न्यूज मराठवाडामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांचा शपथविधी संपन्न झाला आणि सर्व भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला कार्यकर्त्यांच्या इच्छेची पूर्ती झाली, अशी प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शामराज यांनी तुळजापुरात दिली. तुळजापुरातील श्री तुळजाभवानी देवीच्या मंदिरासमोर भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात आला. देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना पेढे भरवण्यात आले. कार्यकर्त्यांनी कुंकवाची उधळण करत सबका साथ सबका विकास, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. महायुतीचा ऐतिहासिक शपथविधी सोहळा मुंबई इथं पार पडला. त्यानिमित्त तुळजापूर इथं महायुतीचे नेते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत श्री तुळजाभवानीची आरती करून फटाके वाजवून देवी भक्तांना साखर वाटण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते मार्गदर्शक बाळासाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब शामराज, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष महेश चोपदार, बाजार समिती उपसभापती सुहास गायकवाड, भाजपचे नेते उमेश गवते, गिरीश देवळालकर, अनंत बुरांडे, इंद्रजित साळुंखे, प्रसाद पानपुडे, सचिन अप्पा रसाळ, दिनेश बागल, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुभाष कदम, दत्ता हुंडेकरी, भारत धर्माधिकारी, सागर साळुंखे, गणेश गिरी आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई इथं झालेल्या शपथविधीसाठी तुळजापूर तालुक्यातून भारतीय जनता पार्टी शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख कार्यकर्ते प्रत्यक्ष उपस्थित झाले होते.